अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. हातातले काम बाजूला ठेवून फक्त मोजून दोन मिनिटे ऐक. नशिबात नसेल ते सुद्धा मिळेल, एकदा अनुभवून बघ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जुन्या गुरुकुलात एके दिवशी सकाळी एक गुरु त्यांच्या शिष्यांना प्रवचन देत होते. ते म्हणत होते, तुमच्या मनात चालू असलेल्या विचारांना दिशा देणे, त्यांना नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे वळवणे, स्वतःशी तुमचे मानसिक संभाषण सुधारणे आणि स्वतःवर विश्वास ठेवणे. गुरु पुढे म्हणाले, तुमच्या आत असं काहीतरी आहे जे तुम्हाला अत्यंत कठीण काळातही हार मानू देत नाही. जेव्हा लोक दुःखी आणि कष्टी असतात तेव्हा ते बहुधा त्या गोष्टी करतात ज्या करू नयेत. नकारात्मक भावनांमुळे कधीकधी आपल्यातील वाईट गोष्टी बाहेर पडतात आणि आपण चुकीची पावले उचलतो. गुरु येथे बोलत असताना अचानक एका शिष्याने उभे राहून गुरूंना प्रश्न विचारला, आपल्यातील वाईट आणि नकारात्मकतेचा सामना कसा करावा आणि सकारात्मक जीवन कसे जगावे, हे गुरुदेव तुम्ही सांगू शकाल का? गुरुदेव हसत हसत म्हणाले, आनंदी जीवन जगणे इतके अवघड नाही. तुम्हाला काहीही वाटत असले तरी रोज सकाळ संध्याकाळ आपल्या विचारांना योग्य दिशा द्यायची असते. प्रत्येक सकाळ एक नवीन आशा घेऊन येते, कारण प्रत्येक नवीन दिवसाबरोबर नवीन स्वप्न, नवीन आशा आणि नवीन संधी येतात. म्हणूनच प्रत्येक नवीन दिवसाचे आनंदाने स्वागत करा. उद्या काय होईल कोणास ठाऊक, कारण कोणीही भविष्य पाहिले नाही. अनेकदा आपण सगळेच विचार करतो की आपल्या पुढे खूप आयुष्य आहे. हे खरे आहे, पण जीवनात खात्री नाही हे देखील खरे आहे. म्हणून रोज हा आपला नवीन जन्म मानून जगायला सुरुवात करा, कारण या विचाराने आयुष्य जगल्याने तुम्हाला पुन्हा कधीच दुःख होणार नाही. उलट तुम्ही स्वतःवर आणि तुमच्या जवळच्या लोकांवर अधिक जास्त प्रेम करू लागाल. मग तुम्ही जे काही मागाल ते पूर्व आवेशाने आणि उत्साहाने होईल. मग तुमचा प्रत्येक दिवस आनंदात आणि आनंदातच जाईल. गुरु पुढे म्हणाले की जर तुम्हाला यश हवे असेल तर तुम्हाला काही तडजोडी कराव्या लागतील. हा जीवनाचा नियम आहे. तुमच्या कम्फर्ट झोनमध्ये राहून तुम्ही कधीही उत्तम काहीही साध्य करू शकत नाही. जीवनात बदल घडवून आणूनच तुम्ही त्याला नवी दिशा देऊ शकता.
म्हणूनच प्रत्येक बदलाचे खुल्या मनाने स्वागत करा. जे लोक काळासोबत बदलायला शिकतात त्यांनाच यश मिळते. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या आयुष्यात खूप अडचणी आहेत आणि तुम्ही खूप त्रासलेले आहात, तर तुम्हाला अडचणींना सामना करायचा तुमचा दृष्टिकोन बदलावा लागेल. तुमची विचार करण्याची पद्धतही बदलावी लागेल. ते कितीही बदललेले आहे आणि किती अवघड आहे हे महत्त्वाचे नाही. तुम्ही फक्त त्याचा सामना करा. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, परंतु तुम्ही तुमच्या विचारांपेक्षा अधिक जास्त बलवान आहात आणि तुम्हाला जीवनात जितक्या जास्त अडचणींचा सामना करावा लागेल तितके जास्त तुम्ही मजबूत व्हाल, कारण प्रत्येक अडचणी नवीन अनुभव आणि नवीन धडा देऊन जातात आणि मग तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आणि तुमचे जीवन यशस्वी होईल आणि तुम्ही आनंदी राहाल आणि यशाने भरून जाल. वाईट गोष्टी करून तुमच्यासोबत काहीतरी चांगलं घडेल असा विचार करू नका. जर तुम्हाला जीवनात सर्व काही चांगले हवे असेल तर तुम्हाला जीवनात चांगले विचार करावे लागतील आणि फक्त चांगले कार्य करावे लागेल, तरच हे विश्व तुमच्यावर दयाळू होईल. म्हणून तुमच्या विचारांवर आणि तुमच्या कृतीवर योग्य नियंत्रण ठेवा. आपण जग कसे पाहतो हे मुख्यतः आपल्या स्वतःच्या विचारांवर अवलंबून असते. नकारात्मक विचारसरणीची व्यक्ती जगात फक्त वाईटच पाहते, तर सकारात्मक विचारामुळे आपल्याला जीवनात त्या गोष्टींची कदर होते. आपल्याकडे जे काही आहे ते त्या विश्वाच्या शक्तीच्या कृपेने आपल्याला दिलेले आहे. गुरु पुढे म्हणाले, मन शांत ठेवा. दिवसभराच्या धावपळीत स्वतःला शांत ठेवण्याचा काही मार्ग शिका. शांत चित्ताने आपल्याला आपल्या अंतरंगात डोकावण्याची आणि स्वतःला प्रश्नांची उत्तरे देण्याची संधी मिळते. जसे, मी कोण आहे? माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे? मी एक चांगला माणूस आहे का? मी एक चांगला पती किंवा पिता आहे का? मी एक चांगला मुलगा आहे का? आता तुम्ही स्वतःमध्ये जितके खोलवर पाहाल तितके तुम्ही स्वतःला ओळखाल. तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या गोष्टी समजायला लागतील. तुम्हाला लोकांचे स्वभाव आणि त्यांची वागणूक कळायला लागेल. मग तुम्हाला इतर लोकांबद्दल आणि गोष्टींबद्दल दुःख आणि चिंता होणे थांबेल. तुमच्या कोणत्याही कृतीचा काय परिणाम होईल हे तुम्हाला जाणवू लागेल. जर कोणतेही काम तुम्हाला दुःख देत असेल तर ते काम करू नका आणि जे तुम्हाला आनंद देईल ते करा. फक्त तुमच्या मनात जे आहे ते ठेवा. अनेकदा आपण गोंधळात अडकतो कारण आपलं मन एक गोष्ट सांगतं आणि आपण दुसराच विचार करतो. पण जर तुम्ही प्रयत्न केले तर अधिकाधिक काहीतरी घडू शकतं. एवढंच नाही तर यश मिळणार आहे, पण निदान तू प्रयत्न केला नाहीस यांची खंत तरी राहणार नाही.
श्री स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच परिपूर्ण माहितीचे आणि स्वामींचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या bhaktimarg चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.